नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तिमत्वाची सखोल चर्चा करणार आहोत ज्यांचं नाव घेताच आपल्या डोळ्यासमोर उभी राहते ती एका महान योद्ध्याची प्रतिमा. पण त्या पलीकडेही त्यांची एक ओळख आहे, एक कुशल प्रशासक, एक दूरदृष्टीचे राजे आणि एक अत्यंत चतुर मुत्सद्दी. हो, आपण बोलतोय छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. आपल्यासमोर म्हणजे इंग्रजांच्या फॅक्टरी रेकॉर्ड्सपासून ते पोर्तुगीज आणि मुघल इतिवृत्तांपर्यंत विविध स्रोतांचा एक प्रकारे ढीगच आहे. आज आपलं काम आहे या माहितीच्या सागरातून काही महत्त्वाचे मोती बाहेर काढणं आणि शिवाजी महाराजांच्या व्यक्तिमत्वाला, त्यांच्या राज्याला वेगवेगळ्या कोणांतून समजून घेणं.
अगदी बरोबर. आज आपला उद्देश त्यांच्या लढायांची फक्त उजळणी करणं नाहीये, तर त्या पलीकडे जाऊन काही प्रश्नांची उत्तरं शोधणं आहे. म्हणजे एकाच वेळी मुघल, आदिलशाही, इंग्रज आणि पोर्तुगीज यांसारख्या बलाढ्य सत्तांशी त्यांनी संबंध कसे हाताळले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केवळ लढाया जिंकून नाही, तर एक मजबूत प्रशासकीय पाया घालून स्वराज्य नावाचं एक सक्षम राज्य कसं उभं केलं, हे समजून घेणं महत्त्वाचं आहे.
चला तर मग सुरुवात करूया त्या मूळ संकल्पनेपासून, स्वराज्य. आपल्या स्रोतांनुसार हे फक्त एक भौगोलिक राज्य जिंकणं नव्हतं. त्या काळात लोकांवर असलेलं पारतंत्र्याचं जोखड, वतनदारी जहागिरीमुळे होणारी पिळवणूक आणि धार्मिक स्वातंत्र्याचा अभाव, या सगळ्या पार्श्वभूमीवर स्वराज्य ही एक खूप मोठी आणि व्यापक कल्पना होती.
हो, आणि ही केवळ एक भावनिक किंवा काय म्हणू अमूर्त कल्पना नव्हती. त्याला एका अत्यंत मजबूत आणि विचारपूर्वक बनवलेल्या प्रशासकीय रचनेची जोड होती. महाराजांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली. यात पंतप्रधान म्हणजे पेशवा, अर्थमंत्री म्हणजे अमात्य, परराष्ट्रमंत्री म्हणजे सुमंत अशी महत्वाची पदं होती. आणि गंमत म्हणजे ही सगळी पदं वंशपरंपरागत नव्हती, तर ती पात्रतेनुसार दिली जात होती. आणि अधिकाऱ्यांना जहागिरी किंवा वतन देण्याऐवजी रोख पगार दिला जायचा.
हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण जहागिरी दिली की तो अधिकारी त्या प्रदेशाचा एक प्रकारे अनभिषिक्त राजाच बनून बसायचा आणि मग प्रजेला त्रास द्यायचा. रोख पगारामुळे त्यांचं थेट उत्तरदायित्व राजाप्रती राहिलं. पण या प्रशासनाची बीजं तर खूप आधीच रोवली गेली होती, नाही का? असं म्हणतात की त्यांचे वडील शहाजी राजांनी त्यांना पुण्याला पाठवतानाच जणू एका स्वतंत्र राजाला शोभेल असं एक छोटं मंत्रिमंडळ दिलं होतं.
अगदी. त्यात पेशवे, मुजुमदार, सबनीस यांचा समावेश होता. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की स्वराज्य निर्मिती ही काही अचानक घडलेली घटना नव्हती. त्यामागे एक दीर्घकालीन विचार होता, नियोजन होतं. शहाजीराजांनी पाया घातला आणि महाराजांनी त्यावर एक भव्य इमारत उभी केली. आणि या इमारतीचा एक महत्वाचा स्तंभ होता त्यांचं धार्मिक धोरण.
आणि इथेच एक मोठी रंजक गोष्ट समोर येते.
अनेक जण याला हिंदवी स्वराज्य म्हणतात, पण स्रोतांमधून जे चित्र दिसतं ते खूपच व्यापक आणि सर्वसमावेशक आहे. हे धोरण नेमकं कसं होतं?
बघा, महाराजांचं धोरण हे धर्मावर आधारित नव्हतं, तर ते न्यायावर आधारित होतं. आणि याची सर्वात मोठी साक्ष कोण देतं, तर त्यांचा कट्टर विरोधक मुघल इतिहासकार खाफी खान. तो महाराजांचा प्रशंसक वगैरे अजिबात नव्हता, पण तो सुद्धा आपल्या पुस्तकात लिहितो की महाराजांच्या सैन्याला सक्त ताकीद होती की मोहिमेवर असताना कुराणाला किंवा कोणत्याही मुस्लिम धर्मग्रंथाला धक्का लावू नये, मुस्लिम महिला आणि मुलांचा आदर करावा.
म्हणजे विचार करा, ज्या काळात सैन्याकडून लूटमार, जाळपोळ, अत्याचार ही सामान्य गोष्ट मानली जायची, त्या काळात शिवाजी महाराज आपल्या सैन्यासाठी एक नैतिक चौकट आखून देत होते.
आणि हे केवळ आदेश नव्हते, त्यांनी मुस्लिमांना महत्वाच्या पदांवर ठेवलं, जसे की दौलत खान आणि सिद्धी इब्राहिम. ते त्यांच्या आरमारात आणि घोडदळात महत्वाच्या जबाबदाऱ्या सांभाळत होते. इतकंच नाही, तर त्यांनी केळशीच्या बाबा याकूतसारख्या मुस्लिम संतांसाठी मठ बांधून दिले, त्यांना जमीन इनाम दिला. हे सगळं औरंगजेबाच्या धार्मिक कट्टरतेच्या धोरणाच्या अगदी विरुद्ध होतं. हे सर्वसमावेशक धोरण केवळ आदर्शवाद नव्हता, तर ती एक राजकीय गरजही होती. त्यांना माहीत होतं की आदिलशाही आणि मुघलांशी लढायचं असेल तर आपल्या राज्यातील प्रत्येक घटकाला सोबत घ्यावा लागेल, मग तो कोणत्याही धर्माचा असो.
बरोबर. आणि हे सर्वसमावेशक धोरणच स्वराज्याचा आधार बनलं. पण राज्याला केवळ अंतर्गत स्थैर्य असून भागत नाही, बाहेरील सत्तांशीही संबंध ठेवावे लागतात. आपल्या स्रोतांमध्ये युरोपीय सत्तांचा उल्लेख वारंवार येतो, जे एकाच वेळी व्यापारी होते आणि धोकादायकही होते. महाराजांनी हा गुंता कसा सोडवला? इंग्रजांपासून सुरुवात करूया का?
हो, इंग्रजांसोबतचे संबंध हे गरज आणि सावधगिरी या दोन शब्दांत सांगता येतील. महाराजांना त्यांच्याकडून तोफा, दारुगोळा आणि तंत्रज्ञान हवं होतं, तर इंग्रजांना व्यापारासाठी सुरक्षितता आणि सवलती हव्या होत्या. महाराजांच्या राज्याभिषेकानंतर या संबंधांना एक औपचारिक स्वरूप आलं.
तुम्ही राज्याभिषेकाचा उल्लेख केलात आणि मला आपल्या स्रोतांमधली हेनरी ऑक्सेंडेनची नोंद आठवते. तो ईस्ट इंडिया कंपनीचा प्रतिनिधी म्हणून बोलणी करायला रायगडावर आला होता. पण तो व्यापाराच्या गोष्टींपेक्षा जास्त प्रभावित झाला होता तो गड पाहून. त्याने आपल्या डायरीत आश्चर्य व्यक्त केले की एवढ्या उंच आणि दुर्गम गडावर हत्ती आणि घोडे आणले तरी कसे असतील. या एका वाक्यातून महाराजांच्या दूरदृष्टीसोबतच त्यांच्या अभियांत्रिकी कौशल्याचीही कल्पना येते, नाही का?
नक्कीच. आणि त्या तहामध्येही महाराजांची दूरदृष्टी दिसते. तो तह मुख्यत्वे व्यापाराच्या सुरक्षेसाठी होता. यात इंग्रजांना आपल्या वखारींसाठी काही सवलती मिळाल्या, पण त्या बदल्यात महाराजांनी एक महत्वाची गोष्ट साधली. त्यांनी इंग्रजांकडून मिळणाऱ्या तोफा आणि दारुगोळ्यावरचं अवलंबित्व कमी करून स्वतःच्या तोफा ओचण्याचे कारखाने सुरू करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे एकाच वेळी व्यापारी संबंध आणि सामरिक स्वायत्तता याचा विचार महाराज करत होते.
पण हे संबंध नेहमीच मैत्रीचे नव्हते.
खांदेरी बेटाचा किस्सा तर खूपच नाट्यमय आहे. मुंबई बंदराच्या तोंडाशी असलेल्या या बेटावर महाराजांनी किल्ला बांधायला सुरुवात केली आणि इंग्रजांची झोपच उडाली. त्यांना वाटलं की आपल्या व्यापाराला आणि मुंबईच्या सुरक्षेला धोका आहे.
हो, आणि यावरून समुद्रात लहान मोठ्या चकमकी सुरू झाल्या. इंग्रजांनी आपलं आरमार पाठवलं, पण महाराजांच्या छोट्या पण वेगवान जहाजांनी त्यांना सळो की पळो करून सोडलं. एका प्रसंगात तर महाराजांच्या आरमाराने इंग्रजांचं ग्रॅब नावाचं एक लहान पण वेगवान लढाऊ जहाज पकडल्याचीही नोंद आहे. यावरून दिसतं की महाराजांचा आरमार केवळ नावापुरतं नव्हतं, तर ते बलाढ्य इंग्रजांना समुद्रात आव्हान देण्यास सक्षम होतं. ते इंग्रजांना दाखवून देत होते की दख्खनच्या समुद्रात आता एक नवीन शक्ती उदयास आली आहे.
इंग्रजांपेक्षाही जास्त गुंतागुंतीचे संबंध तर पोर्तुगीजांसोबत होते असं दिसतं. कधी ते मित्र तर कधी शत्रू, हे नेमकं काय प्रकरण होतं?
पोर्तुगीजांसोबतचे संबंध म्हणजे बुद्धिबळाचा डाव होता. दोन्ही बाजू एकमेकांच्या चालींवर लक्ष ठेवून होत्या. काही वेळा जेव्हा मुघल किंवा आदिलशाह महाराजांवर चालून येत, तेव्हा पोर्तुगीज त्यांना गुप्तपणे रसद पुरवत, कारण त्यांनाही दख्खनेत मुघलांची सत्ता नको होती. पण दुसरीकडे जेव्हा महाराजांनी फोंड्याच्या किल्ल्याला वेढा घातला, तेव्हा पोर्तुगीजांनी आदिलशाहीला मदत केली, कारण तो किल्ला महाराजांच्या हातात जाणं त्यांना धोक्याचं वाटत होतं.
आणि या राजकीय डावपेचांपलीकडे एक धार्मिक आणि मानवी बाजूही होती. आपल्या स्रोतांमध्ये गोव्यातील हिंदूंच्या धर्मांतराचा आणि त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांचा उल्लेख आहे.
हो, ही एक अत्यंत महत्वाची बाजू आहे. पोर्तुगीजांनी गोव्यात सक्तीच्या धर्मांतराचं धोरण अवलंबवलं होतं. अनेक हिंदू कुटुंब तिथून पळून स्वराज्यात आश्रयाला येत होती. बार्देस प्रांतातून हिंदूंना हद्दपार करण्याचा एका पोर्तुगीज व्हाईसरॉयचा आदेश तर आपल्या स्रोतांमध्ये स्पष्टपणे नोंदवलेला आहे. यामुळे महाराजांवर एक नैतिक दबाव होता की त्यांनी या लोकांचं रक्षण करावं. त्यामुळे पोर्तुगीजांविरुद्धच्या त्यांच्या संघर्षाला केवळ राजकीय नाही, तर एक नैतिक आणि सांस्कृतिक किनाराही होती. यावरून लक्षात येतं की महाराजांना किती वेगवेगळ्या प्रकारच्या आव्हानांना एकाच वेळी तोंड द्यावं लागत होतं.
या सगळ्या आंतरराष्ट्रीय राजकारणाचा, लढायांचा आणि प्रशासकीय धोरणांचा सामान्य माणसावर, शेतकऱ्यावर काय परिणाम होत होता? म्हणजे महाराजांनी फक्त लढायाच केल्या की प्रजेच्या कल्याणासाठी काही ठोस धोरणंही राबवली?
विशेषतः शेतकरी होता. त्यांनी जमिनीची मोजणी करून कराची निश्चिती केली. दुष्काळ किंवा नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकऱ्यांना कर माफ केला जायचा. प्रसंगी सरकारकडून बी बियाणं आणि अवजारांसाठी मदतही दिली जायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या अधिकाऱ्यांना सक्त ताकीद दिली होती की शेतकऱ्यांकडून ठरलेल्या करापेक्षा एक पैसाही जास्त घेऊ नये.
आणि आपण आधी ज्याचा उल्लेख केला ते जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्याचं धोरण, त्याचा नेमका परिणाम काय झाला?
यामुळे एक खूप मोठा बदल घडला. या धोरणामुळे सरंजामशाहीला आळा बसला. जहागीरदार किंवा वतनदार हे त्या प्रदेशाचे सर्वेसर्वा बनत आणि प्रजेची पिळवणूक करत.
रोख पगारामुळे अधिकारी हे केवळ सरकारचे नोकर राहिले, जमिनीचे मालक नाही. यामुळे राजाचं राज्यावर थेट नियंत्रण राहिलं आणि प्रशासनात एक प्रकारची शिस्त आली. एका अर्थी त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्याला आणि लष्करी सरदाराला वेगळं ठेवलं.
पण मग या लष्करावर नियंत्रण कसं ठेवलं जायचं? कारण पगार जरी रोख मिळत असला तरी मोहिमेवर असताना शिस्त राखणं हे एक मोठं आव्हान असणार, विशेषतः जेव्हा सैन्य शत्रूच्या प्रदेशात असतं.
हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर महाराजांच्या दूरदृष्टीत आहे. त्यांची लष्करी शिस्त अत्यंत कडक होती. पावसाळ्याचे 4 महिने सैन्य छावणीत राहत असे. या काळात त्यांना शेती किंवा इतर कामांना हातभार लावण्यास प्रोत्साहन दिलं जाई, जेणेकरून ते प्रजेशी जोडलेले राहतील. त्यांना नियमित पगार मिळत असे, त्यामुळे त्यांना लूटमारीची गरज भासत नसे.
आणि तरीही जर कुणी नियमांचं उल्लंघन केलं तर?
तर त्याला अत्यंत कठोर शिक्षा होई. आणि ही लष्करी शिस्त म्हणजे केवळ कागदी नियम नव्हते. विचार करा, त्या काळात सैन्याकडून लुटमार होणं, महिलांची विटंबना करणं ही सामान्य गोष्ट होती. पण महाराजांच्या सैन्याला शत्रूच्या प्रदेशातही रयतेला, विशेषतः महिलांना, शेतकऱ्यांना आणि कोणत्याही धर्माच्या प्रार्थनास्थळांना त्रास न देण्याचे सक्त आदेश होते. आणि पुन्हा एकदा याची साक्षी कोण देते, तर महाराजांचा कट्टर विरोधक मुघल इतिहासकार खाफी खान. जेव्हा तुमचा शत्रू तुमच्या सैन्याची नैतिकतेची आणि चारित्र्याची प्रशंसा करतो, तेव्हा ती तुमच्या प्रशासनाची आणि तुमच्या मूल्यांची सर्वात मोठी पोचपावती असते. हेच महाराजांच्या राज्यकारभाराचं वेगळेपण होतं.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की छत्रपती शिवाजी महाराज केवळ एक अद्वितीय योद्धे नव्हते, तर ते एक द्रष्टे राज्यकर्ते होते. त्यांनी एक असं राज्य निर्माण केलं ज्यात सुविकसित प्रशासन, व्यावहारिक परराष्ट्र धोरण आणि प्रजेच्या कल्याणाचा विचार या सगळ्या गोष्टींचा एक समतोल होता.
अगदी बरोबर. आणि या सगळ्याला त्यांनी एक कायदेशीर आणि सार्वभौम मान्यतेची जोड दिली. बनारसच्या गागाभट्टांकडून राज्याभिषेक करवून घेऊन त्यांनी स्वतःला एक छत्रपती, एक सार्वभौम राजा म्हणून प्रस्थापित केलं. यामुळे केवळ त्यांनाच नाही, तर त्यांच्या राज्यालाही एक कायदेशीर आणि धार्मिक मान्यता मिळाली. दख्खनच्या राजकारणात आदिलशाही आणि कुतुबशाहीच्या बरोबरीने एक नवीन आणि शक्तिशाली मराठा केंद्र निर्माण झालं. त्यांनी एका अशा राज्याची पायाभरणी केली जे त्यांच्या मृत्यूनंतरही 27 वर्ष बलाढ्य औरंगजेबाशी प्राणपणाने लढू शकलं. ही त्यांनी उभारलेल्या व्यवस्थेची ताकद होती.
आपल्या स्रोतांमध्ये एक उल्लेख आहे की महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांच्या काही उत्तराधिकाऱ्यांनी त्यांची काही महत्त्वाची धोरणं, जसं की अष्टप्रधान मंडळातील पदं वंशपरंपरागत न ठेवण्याचं धोरण, हळूहळू सोडून दिली. यामुळे केंद्रीय सत्तेचं हळूहळू विघटन झालं आणि सरंजामशाही पुन्हा वाढू लागली. यावर विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जर महाराजांनी स्थापित केलेली प्रशासकीय आणि लष्करी धोरणं, विशेषतः गुणवत्तेला प्राधान्य देण्याची आणि सत्ता केंद्राचं विकेंद्रीकरण टाळण्याची पद्धत त्यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी तशीच पुढे चालवली असती, तर भारताचा इतिहास आज कदाचित वेगळा असता.